30/11/2025 तपोवनमधनं प्रस्थान पोईंच्याकडे. 20 ते 22 किलोमीटर पोईंचा. narmadehar प्रस्थान झालेलं आहे. narmadehar narmadehar. केळीची शेती, केळी आणि ऊस प्रामुख्याने इथे दोन पिकं आहेत या भागात तरी. केळी, ऊस, बाजरी जास्त पिकवली जाते इकडं. पलीकडं मैया आहे याच्या, त्यामुळे जरा थंडी आहे. narmadehar narmadehar हर. या बाबाजींनी आज आपल्याला बालभोग दिला. आपण 5 ते 6 किलोमीटर आल्यावर. यांचं हे काय आपलं घर आहे?
आइए narmadehar, चाय बाय पिए.
नर्मदे नर्मदे. बाबाजी, आपका नाम?
देवराज भाई.
देवराज. हे कोणचं गाव आहे?
वो सेहराव.
शेराव. शेरावमध्ये आपल्याला बालभोग भेटलेला आहे. narmadehar.
नर्मदे.
तो मॅनेज
म्हणजे अशी छोटी गाडी नसते ना, पालखी सारखं असतं ना ते.
ती कोण त्याला तो मॅनन ह्याला बियाणला.
हा, मग त्याला
हा. आता ते दिंडी ते बोल सांगेल कसं कसं तुम्हाला पटलं की नाही तुम्हाला? कारण आम जाईल ते 4-5 वर्ष जाईल. ज्ञानेश्वर जुन्या जुन्या जुनं ज्ञानेश्वर जुनं धुळं आहे ना, तिथे मग घेऊन राहत असतं.